jaymahakal. श्रावणाच्या या पवित्र महिन्यात आपण पाहूयात आमच्या चॅनलच्या माध्यमातून महाकाळ आणि उज्जैनमधील स्थित इतर मंदिरं, तसंच ओंकारेश्वर, अमलेश्वर, ममलेश्वर येथे मध्य भारतातील असणारी ही पवित्र स्वयंभू अशी शिवलिंग मंदिरं. तर सगळ्यांनी हा व्लॉगची सिरीज पाहायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर mahadev. जगप्रसिद्ध असणाऱ्या ujjain स्थित महाकाळ दर्शनाने आपल्या या व्लॉग सिरीजची सुरुवात करूयात. महाकाळाचं दर्शन घेणं म्हणजे ही खूप मोठी पर्वणी आहे. महाकाळ म्हणजे आपल्या भारतातील तसेच संपूर्ण जगातील शिवभक्तांचं एक श्रद्धेचं आणि आस्थेचं ठिकाण. येथे करोडो भाविक रोज दर्शन घेतात आणि आपल्याला असं म्हणायला हरकत नाही आहे की महाकाळ सर्वांच्या मनातील इच्छा पूर्ण करतो आणि आपण आता या महाकाळाचं दर्शन आमच्या या ब्लॉगच्या माध्यमातून नक्की घ्यावं.
ujjainमध्ये रिक्षा चालवण्याचा आस्वाद आम्ही घेत आहोत. महाकाल मंदिराच्या जवळच आम्ही सगळे राहायला आलेलो आहोत. येथे खूप असा तुफान पाऊस इथे आपल्याला लागलेला आहे. आमच्या मित्राने आम्ही मस्त रिक्षात दाटी वाटीत बसत सेम आपल्या पुण्यासारखी मजा घेत इथे येत आहोत. सगळ्यांनी इथे ujjainला आल्यावर येथील स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद नक्की घ्यावा. अरे.
गल्ली बोळातनं मार्ग काढत आपण आता मंदिराकडे जात आहोत.
महाकाळ म्हणजे वेळेचा स्वामी असं म्हणायला हरकत नाही. शिवशंकराचं हे एक उग्र रूप आहे. उज्जैनमध्ये असणारं हे महाकाळेश्वर मंदिर म्हणजे या संपूर्ण उज्जैनची एक प्रमुख देवता आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रमुख असणारं महाकाळेश्वराचं हे मंदिर म्हणजे शिवाचं एक सर्वात पवित्र स्थान मानलं जातं. शिवशंकराने इथे दूषण राक्षसाचा वध करून आपल्या भक्तांची रक्षा केली होती. म्हणून नंतर या भक्तांच्याच विनंतीवरला मान देऊन शिवशंकर भगवान येथे विराजमान झाले होते.
मित्रांनो, तर आता आपण आपल्या उज्जैनच्या महाकाळाच्या दर्शनाचा हा ब्लॉग आपण पाहणार आहोत. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायला विसरू नका. jaymahakal.
महाकालाच्या या दर्शनाचा लाईव्ह अपडेट. आता आपण लवकरच पोहोचणार आहोत महाकालाच्या मंदिरात. तर आपण सगळ्यांनी महाकालाचं दर्शन आमच्या व्हिडिओच्या मार्फत नक्की घ्यावं.
आम्ही पुण्यावरनं ट्रेनने उज्जैनला गेलो आणि उज्जैनला तेथे राहून दुसऱ्या दिवशी पहाटे महाकाळाचं दर्शन घेऊन नंतर उज्जैनमधील असणाऱ्या इतर मंदिरांचं देखील आम्ही दर्शन घेणार होतो. गेल्या वर्षभरात माझे दोन वेळा महाकाळाच्या दर्शनाला जाण्याचा योग आला. एकदा मागच्या वर्षी श्रावणात आणि नंतर प्रयागराजवरनं येताना महाकाळेश्वराचं मंदिर परत एकदा पाहण्याचा माझा योग आला. तर ह्या दोन्ही एकत्रित चित्रीकरणाचं मी येथे एकत्रीकरण करून हा व्लॉग बनवलेला आहे.
हर हर mahadev.
mahakal भगवानाचं व्यवस्थित दर्शन झालेलं आहे, मन अगदी समाधानी झालेलं आहे. दर्शन घेताना आपल्याला इथे आजूबाजूला भरपूर मंदिरं दिसतात. या सर्व मंदिरामागे काही ना काहीतरी इतिहास दडलेला आहे. आपण या सर्व मंदिराचे मनोभावे दर्शन घ्यायचे आणि mahakal देवाला मनोभावे प्रार्थना करायची. असं म्हणतात महाकाळाचं दर्शन घेतलं की माणसाला अपमृत्यू येत नाही आणि माणूस हा आपले जीवन व्यवस्थित व्यतीत करू शकतो. तर प्रत्येकाने एकदा या महाकालाला जरूर यावे. jaymahakal, जय शिवशंभो.
या आपल्या महाकाळाच्या या दर्शनाच्या मध्ये आपल्याला या संपूर्ण परिसरात खूप मंदिरं दिसतात. त्यातील एक नवख आणि खूप विलोभदायी असं हे भारत मातेचं मंदिर आपण पाहू शकतो. अत्यंत विलोभनीय, हातात भगवाधारी भारत माता आपल्याला येथे आल्यावर नक्कीच आपल्याला आशीर्वाद देत उभे असते.
तर मित्रांनो, श्रावणाच्या या पवित्र महिन्यात महाकाळेश्वराचं आपलं दर्शन व्यवस्थित झालं असल्यास आमचा हा व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. हर हर mahadev, jaymahakal.